नमस्कार, Priti's Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि त्यासाठी घरी आपल्याला दर्शनासाठी जे येतात मंडळी त्यांच्यासाठी आपण काही ना काही स्नॅक्स असं ठेवतो. तर त्या स्नॅक्सचाच एक मी भाग असा घेऊन आलेली आहे, मक्याचा चिवडा. तर सगळ्यांनाच माहिती आहे ही रेसिपी कशी असते, काय असते, पण मी अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि तुम्हाला एक आवडणारी अशी रेसिपी आहे जी तोंडात टाकली की सतत खावीशी वाटते, पटकन होणारी आणि सोपी. आणि हा जो चिवडा आहे हा बाजारात अवेलेबल, सहज अवेलेबल होतो. तर हा जो मका आहे हा मी पाव किलो घेतलेला आहे. इथे मक्याचा चिवड्याचा जो मका भेटतो मार्केटमध्ये तो पाव किलो घेतलेला आहे. मनुके घेतलेले आहेत दोन ते तीन चमचे, मुठभर काजू घेतलेले आहेत, मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यानंतर मुठभर डाळ्या घेतलेल्या आहेत, खोबरं घेतलेलं आहे मुठभर, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतलेले आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चिमूट हळद घेतलेली आहे. त्यानंतर पिठी साखर घेतलेली आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आता आपण आधी मका जो आहे तो आधी आपण तळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला चिवडा जो आहे तो तळून झालेला आहे. आता बाकीचं सगळं आपण तळून घेऊयात आणि गरम गरम असतानाच त्याला मीठ आणि हे घालायचं, त्यामुळे जास्त वेळ लावायचा नाही, पटापट तळून घ्यायचे. पहिले आपण मनुके तळून घेऊया. सगळे फुलून द्यायचेत व्यवस्थित. हे बघा छान असे फुलले ते बघा. त्यानंतर काजू घेऊया तळून, थोडे सोनेरी रंगावर करायचे आहेत काजू. हे बघा छान झालेले आहेत सोनेरी. लगेच आपल्याला ह्याच्यात टाकायचे. त्यानंतर खोबरं घ्यायचे भाजून. हिरवी मिरची तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी लाल मसाला घालणार आहे त्याच्यामुळे हिरवी मिरची नाही घातली आहे. आणि तो थोडासा गोडसर असा चांगला वाटतो, जास्त तिखट असा चांगला नाही लागत हा चिवडा. तर छान अशी आयडिया मस्त दिलेली आहे मी तुम्हाला. तर सोप्या घाईच्या वेळेत पाहुण्यांसाठी हा चिवडा तुम्ही रेडी करून ठेवू शकता आणि आल्या आल्या सर्व करू शकता. आणि हा महिनाभर टिकतो, नरम होत नाही. मी दिवाळीत कोणता पदार्थ, सगळेच पदार्थ करते, पण हा चिवडा मी आवर्जून करते. डाळ्या आणि शेंगदाणे, शेंगदाणे भाजलेले आहेत मी.
मी शेंगदाणे भाजूनच ठेवते, तरी भाजलेले आहेत, प्लस थोडेसे फ्राय करून घेऊयात आपण आणि सगळे काढून घेऊयात आता. कढीपत्ता तळून घेऊया आपण, कुरकुरीत असा करून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून पुसून घेतला होता मी तो, चांगला कुरकुरीत करायचा आहे. आणि आता कढीपत्ता पण काढायचा आपल्याला, कढीपत्ता पण टाकायचा याच्यात. आता गॅस बंद करायचा आपल्याला. तर आपण मीठ, हळद आणि लाल मसाला जो घेतलेला आहे तो सगळा ह्याच्यावर टाकायचा आहे. गरम गरम असताना टाकल्यानंतर तो सगळीकडे मिक्स होतो. त्यानंतर पिठी साखर घालायची. खूप छान अशी चव येते पिठी साखरेमुळे, तिखट गोड अशी चव येते. आणि आता आपल्याला छान असं छान असं मिक्स करून घ्यायचा. तर या गौरी गणपतीला नक्की हा चिवडा तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी पाव किलोचाच केलेला आहे, तरी पण बघा पाव किलोमध्ये पण भरपूर झालेला आहे. अगदी लालसर पण होतो, जर तुम्ही लाल मसाला जास्त घेतला तर त्याला लाल रंग येतो. तर अशा प्रकारे आपला चिवडा रेडी झालेला आहे. थंड करायचा आणि बरणीमध्ये भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे थंड झाल्यावर चिवडा जो आहे तो बरणीमध्ये भरून घ्या. आणि माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.